महायुतीचं जरी सरकार असलं तरी गेले 3.5 वर्षामध्ये जे Pune महानगरपालिकेवर प्रशासकीय राज असल्यामुळे विशेष करून जे लक्ष त्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आणि प्रभागामध्ये द्यायला पाहिजे ना, तेवढं प्रशासन या ठिकाणी लक्ष देत नाही. म्हणून प्रशासनाला कुठेतरी जाग आली पाहिजे.
हडपसर vidhansabha मतदारसंघ Pune जिल्ह्यातील सर्वात मोठा आणि वेगाने विकसित होणारा परिसर, पण तरीही नागरिक मात्र आजही मूलभूत सुविधांसाठी भटकंती करतायत. सत्ताधारी पक्षांचे दोन आमदार असतानाही वाहतूक कोंडी, पाण्याचा तुटवडा, रस्त्यांची दुरवस्था आणि अतिक्रमणांच्या समस्यांनी नागरिकांचं आयुष्य अक्षरशः विस्कटलं आहे. या सर्व प्रश्नांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. शहर प्रमुख Pramod Nana Bhangire यांच्या नेतृत्वाखाली Pune सोलापूर महामार्गावर मोठा रास्ता रोको आंदोलनाची घोषणा करण्यात आली आहे. हडपसर vidhansabha मतदारसंघ म्हणजे कात्रजपासून मांजरीपर्यंत पसरलेला मोठा परिसर. लोकसंख्या वाढत असली तरी विकास मात्र थांबल्यासारखा दिसतोय. नवीन गावे महापालिकेत समाविष्ट झाली, पण प्रशासनाचं लक्ष मात्र नाही. मुंढवा केशवनगर चौकातील रखडलेला उड्डाणपूल, पर्यायी रस्त्यांचा अभाव, अर्धवट राहिलेले डीपी रस्ते, पथारी व्यावसायिकांचे रखडलेले पुनर्वसन आणि वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी ही नागरिकांची दररोजची समस्या बनली आहे. हडपसर मतदारसंघ राज्यमंत्री, महापौर, उपमहापौर, स्थायी समिती अध्यक्ष अशी मोठी पदं मिळाली, पण नागरिकांचे प्रश्न मात्र आजही तेच आहेत. प्रशासनाला वारंवार निवेदनं दिल्यानंतरही प्रश्न सुटत नाहीत, म्हणून आता रस्त्यावर उतरून लढण्याची वेळ आली आहे. आम्ही Pune सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करून नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडणार आहोत, असा आक्रमक पवित्रा शहर प्रमुख Pramod Nana Bhangire यांनी घेतलाय. हडपसरमध्ये पर्यायी रस्त्यांचे योग्य नियोजन नसल्यानं दररोजच्या वाहतुकीत नागरिक अडकून पडतात. रस्त्यांची दुरवस्था इतकी गंभीर आहे की काही ठिकाणी अपघातांचा धोका वाढला आहे. पाणी पुरवठा अपुरा, रुग्णालयांची सुविधा मर्यादित आणि वाहनतळांचा अभाव या सर्व प्रश्नांमुळे नागरिक संतप्त झालेत. दररोज आम्हाला वाहतुकीत तासन तास अडकावं लागतं. रस्ते खराब आहेत, पाणी येत नाही आणि महापालिका फक्त बैठका घेत बसली आहे. शिवसेनेने आंदोलन केल्याशिवाय काही हलणार नाही असं वाटतंय, अशा प्रतिक्रिया आता नागरिक देत आहेत. सत्ताधारी पक्षाचेच पदाधिकारी रस्त्यावर उतरून आंदोलन करत असतील तर हे प्रशासनाच्या अपयशाचं मोठं उदाहरण असल्याचं नागरिकांचं मत आहे. शिवसेनेच्या या आंदोलनामुळे प्रशासनाला जाग येईल का आणि हडपसरमधील नागरिकांच्या समस्या अखेर सुटतील का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. हडपसरमधील नागरी प्रश्नांवरून पेटलेले या आंदोलनाने प्रशासनाला जाग यावी अशी नागरिकांची भावना आहे.
हडपसर मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनचा जे ज्वलंत प्रश्न असेल ते म्हणजे वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न असन, त्याचबरोबर अनेक गावांमध्ये जे नव्याने समाविष्ट झालेले गावं असतात, मग त्यामध्ये केशवनगर असन, मांजरी असन, 17.5 नळी असन, महादेवनगर असन, त्याचबरोबर काही आमच्या परिसरातला बाग असन, त्याचबरोबर उंडरी, पिसोळी, वडाचीवाडी, होळकरवाडी हा गेल्या अनेक वर्षापासूनचा या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असन, कचऱ्याचा प्रश्न असन, विशेष करून पथारीवाले असतील, अतिक्रम असतील, हे मोठ्या प्रमाणामध्ये हडपसरला एक भुंगीर लागल्यासारखं हे संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हडपसर हे विस्कळीत झालेलं आहे. हडपसरचा म्हणावा असा विकास या ठिकाणी झालेला नाही. म्हणून हडपसरच्या ज्वलंत प्रश्नासाठी येणाऱ्या काही दिवसामध्ये Shivsena पक्षाच्या वतीने हडपसर मतदारसंघातल्या विविध प्रश्नावर एक मोठा मोर्चा, महामोर्चा या ठिकाणी सोलापूर रोडला त्या ठिकाणी घेतला जाईल. आणि विशेष करून त्यानंतर सर्व हडपसर मतदारसंघामधल्या सर्व प्रभागामधील ज्या ज्या काही मूलभूत सुविधापासून त्या त्या प्रभागामध्ये वंचित आहे, प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन त्या ठिकाणी आमचे सर्व शिवसैनिक त्या त्या ठिकाणचे स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी प्रभागवाईज आंदोलन होणार आहे. विशेष करून जरी महायुतीचं जरी सरकार असलं तरी गेले 3.5 वर्षामध्ये जे Pune महानगरपालिकेवर प्रशासकीय राज असल्यामुळे विशेष करून जे लक्ष त्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आणि प्रभागामध्ये द्यायला पाहिजे ना, तेवढं प्रशासन या ठिकाणी लक्ष देत नाही. म्हणून प्रशासनाला कुठेतरी जाग आली पाहिजे आणि प्रशासनाला कुठेतरी या ठिकाणी या भागाच्या सुविधा, मूलभूत सुविधा नागरिकाला मिळाल्या पाहिजे. निवडणूक आली म्हणून आम्ही आंदोलन करीत नाही. गेल्या काही 3-4 महिन्यापूर्वी बी आम्ही विविध आंदोलन या हडपसर मतदारसंघामध्ये Pune शहरामध्ये केलेले आहे. हडपसर क्षेत्रीय कार्यालय मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी पथारीवाले, वाहतूक कोंडी, पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी केलेले आहे. परंतु हे करून सुद्धा प्रशासनाला जाग आली नाही. म्हणून येणाऱ्या काही दिवसामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये Shivsena ही रस्त्यावर उतरणार आहे. हडपसर बरोबर Pune शहरात बी पहिला टप्पा आमचा हडपसर मतदारसंघातला असणार आहे. त्याच्यानंतर Pune शहरात विविध भागामध्ये समस्या जाणून घेऊन त्या त्या ठिकाणी आमचे आंदोलन होतील. कारण गेले अनेक वर्षापासून माझं चाललेल्या जनता दरबारामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी येत असतात आणि त्या प्रश्नावर कुठेतरी प्रशासन जर दुर्लक्ष करत असेल तर नक्कीच या ठिकाणी Shivsena ही रस्त्यावर असते आणि Shivsena रस्त्यावर उतरून शिवसेनेच्या स्टाईलमध्ये या ठिकाणी आंदोलन होतील आणि निश्चितच प्रशासनाला या ठिकाणी जाग आल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.